राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काल शरद पवार गटाचे कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या दोन खंद्या समर्थकांनी त्यांची साथ सोडत अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. हा आव्हाड यांच्यासाठी मोठा धक्का असल्याचं सांगितलं जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात केली जात आहे. आव्हाड यांचे निकटवर्ती अभिजित पवार आणि हेमंत वाणी हे आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झाले. ठाणे जिल्ह्यात येणारा कळवा मुंब्रा हा विधानसभा मतदारसंघ शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आले आहेत. आव्हाड यांची साथ सोडणारे अभिजित पवार हे महापालिकेची निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत. त्यांनी आव्हाड यांचे स्वीय सहाय्यक म्हणूनही काम केले. तर हेमंत वाणी आणि त्यांची पत्नी सीमा वाणी हे महापालिकेची निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडल्यानंतर ठाण्यातही राष्ट्रवादीचे दोन गट पडले. शहराध्यक्ष आनंद परांजपे आणि माजी नगरसेवक नजीब मुल्ला यांनी आव्हाड यांची साथ सोडत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र अभिजित पवार आणि हेमंत वाणी यांनी या विधानसभेच्या निवडणुकीतही आव्हाड यांचं काम केलं होतं. या दोन्ही खंदा समर्थकांनी आव्हाड यांची साथ सोडली असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत काल प्रवेश केलाय.
अधिकाऱ्याला मारहाण सुद्धा केली.
झाले होते मारहाण, पण त्या त्या प्रकरणामध्येच थोडंसं जी त्यांच्याबरोबर हातमिळवणी झाली त्यात थोडंसं वेदनादायक होतं. पण ठीक आहे, काही गोष्टी असतात बोलून दाखवायच्या नसतात, आपल्या मनात ठेवायचे असतात कार्यकर्त्याने. त्या हिशोबाने त्या गोष्टी चालत होत्या, चालत राहिल्या, पण आम्ही काही जास्त बोललो नाही.
अजित पवारांशी काय चर्चा झाली आणि तुम्हाला आता कोणता जबाबदारी दिली?
दादांबरोबर म्हणजे एक दादांबरोबर काम करण्याची वेगळीच मजा आहे, कारण की मी स्वीय सहाय्यक असताना मी बघितलं नाही. त्याच्या आधी स्वीय सहाय्यकच्या आधी पण मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष होतो. मी काम करत राहिलो, काम करत होतो. त्याच्यानंतर मग स्वीय सहाय्यक होऊन परत मग मी एका प्रभागाची जबाबदारी स्वीकारली होती. पण दादा ज्या पद्धतीने दादांनी जबाबदारी दिली की मला एक कोकण विभागाचा अध्यक्ष केलं, मग त्यातून जे काम करायची प्रस्तुती निर्माण होईल आता ज्या पद्धतीने आम्ही काम करू ते तुम्ही बघालच. आणि प्रभागातील तर काम त्यामध्ये तर आम्ही मागे हटणार नाही, काम करत राहू, चांगल्या पद्धतीने काम करू.
आव्हाडांशी तुमचे व्यावसायिक तसेच राजकीय संबंध आहेत, ते यापुढे कसे राहतील?
व्यावसायिक असा मी काही एवढा मोठा नाहीये की ते माझ्याबरोबर व्यावसायिक संबंध ठेवतील, पण राजकीय संबंध ठेवायचे की नाही ठेवायचे ते आता साहेबांवरती आहे. कारण की
आव्हाडांच्या स्वभावाबद्दल तुम्ही म्हणाला तर ते त्यांना काही तुम्ही सांगा सांगू इच्छिता का की बाबा?
खूप मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल असं बोलणं योग्य नाही, त्यांच्या स्वभावाबद्दल बोलणं योग्य नाही. जे काही कालांतराने पुढे काही गोष्टी येतील तेव्हा आम्ही बोलू.
आव्हाडांचा तुमचा विश्वास होता, तसाच तुमचाही आव्हाडांवर विश्वास होता, मग आता अचानक विश्वासाला तडा कसा गेला?
काही गोष्टी असतात ज्या बोलून दाखवायच्या नसतात, मी पण बोलून दाखवत नाहीये, कारण की माझी सवय आहे की बाबा मनात ठेवत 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 मी मी मन हलकं कधी केलं नाही आहे. त्यामुळे मी काही न बोलता गपचूप मोबाईल बंद केले आणि निघून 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 निघत गेलो. दोन दिवस फिरत होतो.
पक्ष सोडत.